Kurduwadi नगर परिषद निवडणूक, राष्ट्रवादीच्या युवती प्रदेश कार्याध्यक्ष विनंतीताई कुलकर्णी यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची प्रचारात आघाडी. Kurduwadi नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असून प्रमुख पक्षांच्या उमेदवारांनी आणि त्यांच्या प्रचार यंत्रणांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती प्रदेश कार्याध्यक्ष विनंतीताई कुलकर्णी यांच्यासह शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मंगळवारी दिवसभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती प्रदेश कार्याध्यक्ष विनंतीताई कुलकर्णी, तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, हंबीरराव गोरे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार समेरुनिसा मुलानी, ॲडव्होकेट शाहीन मुलानी, रवी आठवले, शंकर बागल, विक्रांत भलानी, ऋषिकेश पाटील, विक्रम बोरकर, विनोद सोनवणे, राजभाऊ शेंबडे, शेख मॅडम, सविताताई बागल यांनी कुर्डवाडीत रॅली काढून मतदारांशी संवाद साधलाय. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे पक्षाच्या नेतृत्वाखालील उमेदवारांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आपला प्रचार कार्यक्रम आखला आहे. प्रामुख्याने पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सेवा आणि शिक्षण सुविधा या मूलभूत प्रश्नांवर भर देत त्यांनी Kurduwadi शहरात विकास आणण्याचं आश्वासन मतदारांना दिलं आहे. स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेत प्रत्येक वार्डमध्ये पदयात्रा काढून तसेच हळदी कुंकू कार्यक्रम राबवून मतदारांच्या समस्या जाणून घेऊन संवाद झाल्यामुळे प्रत्येक वार्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या उमेदवाराविषयी एक आपुलकीची भावना निर्माण झाली आहे. Kurduwadi नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या युवा वर्गाने आणि महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला असल्याचं पाहायला मिळत आहे. विकासाच्या मुद्द्यावर प्रचार फेरीत Kurduwadi शहराच्या नागरी समस्या येणाऱ्या काळात तातडीने सोडवल्या जातील असं वचन उमेदवार देत असल्यानं उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं देखील दिसून येत आहे. प्रचार फेरीत महिला, तरुण आणि ज्येष्ठांचा विशेष उत्साह दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार पक्ष आणि शिवसेना या पक्षाला मिळत असलेला मोठा प्रतिसाद पाहता नगरपालिका निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Kurduwadi शहराचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोन्ही प्रमुख पक्षांच्या स्टार प्रचारकांच्या सभा शहरात आयोजित केल्या जाणार असल्यानं निवडणुकीतील चुरस प्रचंड वाढल्याचं चित्र दिसत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी सिद्धेश्वर कसबे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.